नहीं है हुँ? ये अभी भी खुले में शौच गलत, गलत है, गलत गलत है। ब, मिलकर आवाज उठाओगी तो गांव वालों को ये आदत बदलनी पड़ेगी जब मिलकर बोलेगी नारी तो सुनेगी की दुनिया सारी जब मिलकर बोलेगी नारी सुनेगी की दुनिया सारी दरवाजा बंद तो बीमारी बंद दिमाग लड़ाओगी होगी लोटे वालों को समझाओगी शौचालय का रास्ता दिखाओगी दरवाजा बंद तो बीमारी बंद गांव खुले में शौच की आदत बदलेगा फिर कोई नहीं बीमार पड़ेगा जब दरवाजा बंद तो बीमारी आप भी शौचालय का उपयोग कीजिए और भारत को स्वच्छ बनाइए मैडम <laughs> क्योंकि दरवाजा बंद तो बीमारी बंद मोडनिम पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर वसलेले लातूर मिरज ब्रॉडगेज रेल्वेमार्गाचे वरदान लाभलेले साहित्य सम्राट नची केळकर यांची जन्मभूमी असलेले आणि मोठी बाजारपेठ म्हणून जिल्हाभरात प्रसिद्ध असलेले एक शहरवाजा गाव मोडणीम बसस्थानकापासून निघाल्यानंतर मुख्य रस्त्याच्या दुतर्फा असलेली बाजारपेठ पाहात स्टेशन रोडने एक किलोमीटर अंतर गेले की शाळेच्या प्रवेशद्वारावर असलेले गुणवत्तेचे फ्लेक्स आपले स्वागत करतात जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप नवोदय यांसारख्या परीक्षांमधून मिळवलेल्या उज्ज्वल भरभरून बोलू लागतात अनेक खासगी शाळांशी स्पर्धा करत एकाच प्रांगणात भरणाऱ्या इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग असणाऱ्या आठशे वीस पटाच्या इथल्या दोन शाळा जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा नंबर एक व जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा मोडणीम इथल्या शालेय स्पर्धा परीक्षांमधील यशामुळे प्रसिद्ध आहेत मागील तीन वर्षांपासून इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा नवोदय प्रवेश परीक्षा सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा यांसारख्या शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये या दोन्ही शाळांनी उज्ज्वल यश मिळवले आहे याची यथोचित दखल विविध प्रसारमाध्यमांनी वेळोवेळी घेतली आहे मोडणी पंधरा ते वीस हजार लोकसंख्या असलेल्या गावातील जिल्हा परिषद शाळांमधून शिष्यवृत्ती नवोदय यांसारख्या परीक्षांमध्ये विद्यार्थी का चमकत नाहीत असा सूर पालक व ग्रामस्थ यांच्याकडून ऐकायला मिळायचा यांवर उपाय म्हणून तत्कालीन केंद्रप्रमुख रामकृष्ण केदार यांनी गुणवत्ता कक्षातील सदस्यांसोबत चर्चा करून मिशन स्कॉलरशिप हा उपक्रम सुरू केला उठा जागे ध्येय प्राप्ती होईपर्यंत थांबू नका हा स्वामी विवेकानंदाचा विचार सर्वांनी आचरणात आणला आणि लवकरच या उपक्रमाची फळे दिसू लागली नमस्कार मी रामकृष्ण केदार माजी केंद्रप्रमुख केंद्र मोडनिंब माझ्याकडे सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये मध्ये मोडनिंब बा केंद्राचा अतिरिक्त पदभार आला मोडणीम केंद्रामध्ये जिल्हा परिषदेच्या आठ पंधरा शाळा आणि खाजगी प्रशासनाच्या आठ शाळा यातील उपक्रमशील शिक्षकांच्या मदतीनं आम्ही या, मदतीन, या केंद्रामध्ये वेगवेगळे उपक्रम हाती घेतले त्यामध्ये महसूल गाव सभा असेल ऑनलाईन शाळा असेल आमच्यासाठीच आम्ही सारखाच उपक्रम असेल किंवा ध्यास गुणवत्तेचा असे विविध उपक्रम आम्ही या केंद्रामध्ये घेतले त्यापैकीच एक अनोखा उपक्रम म्हणजे मिशन स्कॉलरशिप केंद्रातील शिष्यवृत्ती परीक्षेची पूर्वतयारी करणाऱ्या उपक्रमशील शिक्षकांना आणि त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांना एकत्र करत आम्ही केंद्र स्तरावरती हा उपक्रम सुरू केला या उपक्रमामध्ये केंद्रातील सर्व शिक्षकांनी अगदी मनापासून काम करत खूप मोठं यश मिळवलं कोणतंही काम मिशन मोडवरती करत असताना त्याला यश हे मिळतंच हे आम्हाला माहीत होतं त्यामुळे केंद्रातील सर्व शिक्षकांनी मिशन स्कॉलरशिपमध्ये अगदी मनापासून झोकून देऊन काम करत हा उपक्रम यशस्वी केला जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे शहाने करून सोडावे सकळं जण या उक्तीप्रमाणे सर्व शिक्षकांनी आपल्या नवनवीन उपक्रमांची देवाणघेवाण या उपक्रम क्रमामध्ये केली आणि याचा फायदा आम्हाला विद्यार्थ्यांसाठी खूप मोठ्या प्रमाणात झाला त्याचं फलित असं झालं की सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये मध्ये इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीमध्ये एकवीस ते बावीस विद्यार्थी आठवी शिष्यवृत्तीमध्ये मध्ये आठ ते नऊ विद्यार्थी तर नवोदय मध्ये सुद्धा तीन ते चार विद्यार्थी तिथून पुढे सलग तीन यशाचं श्रेय खऱ्या अर्थानं एक आणि मोडणी मुलींची शाळा येथील शिक्षकांना जात हाच उपक्रम विद्यमान केंद्र प्रमुख शिवराज ढालेसर यांनी तसाच पुढे ठेवला त्याचबरोबर आपल्या माडा तालुक्याचे उपक्रमशील गट शिक्षणाधिकारी मान्य विकास यादव साहेब यांनी हाच उपक्रम तालुका स्तरावरती सुरू केला आणि गेल्या वर्षीपासून तालुका स्तरावरही आम्हाला या उपक्रमाचं खूप मोठं यश मिळालेलं पाहायला मिळतंय अशा या उपक्रमामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व शिक्षकांचं मी मनापासून अभिनंदन करतो मिशन स्कॉलरशिप या उपक्रमांतर्गत तीनशे पासष्ट दिवस अध्यापन मॉर्निंग स्टडी रात्र अभ्यासिका गेस्ट लेक्चर सराव चाचण्या अभिरूप परीक्षा ऑनलाईन वर्ग आहार नियंत्रण पालक सहभाग आदी बाबी यशस्वीपणे राबवल्या याचा परिणाम म्हणून सन दोन हजार एकवीस मध्ये केवळ एक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक असताना मिशन स्कॉलरशिप मुळे सन दोन हजार बावीस इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये दोन्ही शाळेचे सात विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाले तर दोन विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालय पोखरापूर साठी निवड झाली या विद्यार्थ्यांना अतुल थोरात संगीता सावंत सुधामती लोंढे ताई चव्हाण या शिष्यवृत्ती मार्गदर्शकांचे मार्गदर्शन लाभले सन दोन हजार परीक्षेमधून नऊ विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक एक विद्यार्थी नवोदयसाठी तर एका विद्यार्थ्याची सैनिक स्कूल साठी निवड झाली यासाठी अशोक ढोबळे जयश्री शिंदे छाया मुंगुसकर व सुधामती सरडे या शिक्षकांचे परिश्रम निर्णायक ठरले शिष्यवृत्ती परीक्षांमधील योगदानासाठी शिष्यवृत्ती विभागातील जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सन दोन हजार एकवीस बावीस साठी अतुल थोरात यांना तर दोन हजार बावीस तेवीस साठी अशोक ढोबळे यांना मिळाला तसेच तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जयश्री शिंदे यांना प्रदान करण्यात आला मिशन स्कॉलरशिप दोन अंतर्गत शिष्यवृत्ती परीक्षा नवोदय प्रवेश परीक्षांमध्ये मिशन स्कॉलरशिप उपक्रमाला मोठं यश मिळाले जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा नंबर एक चे नऊ विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक तर मुलींच्या शाळेचे दहा विद्यार्थी असे एकूण एकुन, एकोणीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले तर तीन विद्यार्थ्यांची नवोदय विद्यालय पोकरापूरसाठी निवड झाली मोडणी मध्ये बहरलेल्या मिशन स्कॉलरशिपच्या वटवृक्षाचे रोपटे मोडणी केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोलंकरवाडी मध्ये देखील रुजताना दिसले या शाळेतील शुभम जगदीश मोरे हा विद्यार्थी शिष्यवृत्ती मार्गदर्शक अनिल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्यवृत्तीधारक झाला मिशन स्कॉलरशिप दोन हजार चोवीस साठी नूतन केंद्रप्रमुख डॉक्टर शिवराज ढालेसर यांनी दोन हजार तेवीस चोवीस साठी तीन उद्दिष्टे निश्चित करून मिशनला सुस्पष्ट दिशा देण्याचे काम केले आणि वर्षभर या उद्दिष्टांचा पाठपुरावा केला नमस्कार मी डॉक्टर शिवराज धाले केंद्रप्रमुख मोडणी ऑक्टोबर दोन हजार तेवीस साली मी मोंढणी या केंद्राचा पदभार स्वीकारला मिशन स्कॉलरशिप दोन हजार चोवीस ला तीन उद्दिष्ट ठरली बसलेले विद्यार्थी पात्र करणे जिल्हा शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी सर्वाधिक बनवणे राज्य गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थी आणणे या उद्दिष्टांच्या अंतर्गत मोंढणी मुलीच्या शाळेने तेवीस पैकी तेवीस मुली या ठिकाणी शंभर टक्के विद्यार्थी पात्र बनवले सर्वाधिक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक बनवण्यासाठी मोडणीम एक नंबरच्या शाळेने नऊ विद्यार्थी मोडणी मुलीच्या शाळेने दहा विद्यार्थी सोलंकरवाडी शाळेने एक असे वीस विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक बनवले राज्य गुणवत्ता यादीमध्ये रत्नदीप थोरात मोडणीम एक नंबर शाळेच्या विद्यार्थ्याने येस संपादन केले यासाठी शिक्षकांना या ठिकाणी का कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या शिक्षकांना सतत मार्गदर्शन करण्यात आले विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी बनवण्यात आले विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शाळा भेटीच्या वेळेस मी स्वतः या ठिकाणी मार्गदर्शन केले त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक अभ्यासाविषयी प्रेरणा निर्माण झाली सराव परीक्षा हे सगळ्यात मोठं महत्वाचं कारण यशाचं या ठिकाणी बनलं दोनशे वीस सराव परीक्षा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या घेण्यात आल्या मोन केंद्रामधून इयत्ता पाचवीला वीस जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनले खाजगी शाळेचा एक विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक बनला त्याचबरोबर वर आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये नऊ विद्यार्थी या ठिकाणी शिष्यवृत्ती बनवले अशा प्रकारे मिशन स्कॉलरशिप दोन हजार चोवीस ला एकूण तीस विद्यार्थ्यांनी हे संपादन प्राप्त केले आणि या सर्व शाळेचा मला एक केंद्रप्रमुख प्रमुख या अर्थाने सार्थ अभिमान आहे डॉक्टर अब्दुल कलाम म्हणतात स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपेत पडतात तर स्वप्न ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाही मिशन दोन हजार चोवीसला मिळालेले यश हे सहजासहजी मिळालेले नाही शिष्यवृत्ती मार्गदर्शक शिक्षिका वृषाली भोसले सारिका गारुडे उर्मिला टिळेकर आणि सुनीता क्षीरसागर यांनी अथक परिश्रम घेऊन मुलांची तयारी करून घेतली आणि त्यामुळेच हे यश शक्य झाले शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी केव्हापासून सुरू केली आणि त्यासाठी कोणती संदर्भ पुस्तके वापरली याविषयी जाणून घेऊया शाळा नंबर एक च्या शिष्यवृत्ती मार्गदर्शक शिक्षिका वृषाली भोसले मॅडम यांच्याकडून आमच्याकडे हा वर्ग इयत्ता पहिलीला आलेला होता पाच सहा महिने विद्यार्थ्यांची प्रगती पाहून आमच्या असे लक्षात आले की प्रयत्न केला तर हे विद्यार्थी नक्कीच शिष्यवृत्तीमध्ये संपू शकतील आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुरू केले दुसरे ते चौथीपर्यंत त्यांना प्रत्येक घटक हा शिष्यवृत्तीच्या धर्तीवर अगदी सखोल पद्धतीनं आम्ही त्यांना शिकवला ज्यावेळेला ही मुले पाचवीमध्ये आली त्यावेळेला मार्च एप्रिल महिन्यामध्येच आम्ही त्या विद्यार्थ्यांची स्वतंत्र बॅच तयार केली आणि तेव्हापासून आम्ही अध्यापनाला सुरुवात केली सप्टेंबर अखेरपर्यंत आम्ही सर्व सिलेबस हा कव्हर करून घेतला आणि ऑक्टोबर ते मार्चपर्यंत ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत आम्ही प्रश्नपत्रिकावर भर दिला यासाठी आम्ही नवनीत मंथन यशोदी हसतखेरत अक्षरगंगा ज्ञानवंत मयूर प्रकाशन स्कॉलर प्रकाशन इत्यादी वेगवेगळ्या होती आणि करू हजार इफ यू यू फेल फेल टू टू विल मिशन स्कॉलरशिप साठी वेळेचे नियोजन कसे केले याविषयी सांगत आहेत उर्मिला टिळेकर मॅडम वर्षी आमच्या वर्गाची सुरुवात सकाळी साडे नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत असायची सकाळच्या सत्रामध्ये आम्ही अध्यापनाचं काम करायचो आणि दुपार नंतर उदाहरणे सोडवणे प्रश्नपत्रिका सोडवणे आणि आम्ही नियोजन केल्यामुळे पाचवीचं क्रमिक पाठ्यपुस्तक आणि स्कॉलरशिपची मार्गदर्शक पुस्तके यांचा अभ्यासक्रम आम्ही सप्टेंबर मध्येच पूर्ण करून घेतला होता त्यामुळे पुढचे सर्व महिने आम्हाला जास्तीत जास्त उदाहरणे आणि प्रश्नपत्रिका सोडवण्यावर देता आला या काळामध्ये आम्ही शनिवारी रविवारी आणि इतर सणांच्या सुट्ट्या या दिवशीही आम्ही अध्ययन अध्यापनाचं अध्यम केलं त्यामुळे आम्हाला जास्त वेळ हा प्रश्नपत्रिका सोडवण्यामध्ये आणि शंकांचं निरसन आला हे करत असताना फक्त शिक्षकाच कार्य इथं महत्वाचं नाही तर ह्याच्यामध्ये विद्यार्थिनी आणि पालकांनीही आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं त्यामुळे आम्हाला हे यश साध्य करता आलं प्रश्नपत्रिकांच्या सरावासोबतच सोबतच मिशन स्कॉलरशिप मध्ये पालकांचा सहभाग कसा घेतला याविषयी जाणून घेऊया सारिका गारुडे मॅडम यांच्याकडून शिष्यवृत्तीच्या भाग एक च्या दोनशे वीस प्रश्नपत्रिका आणि भाग दोनच्या दोनशे वीस प्रश्नपत्रिका सोडवल्या आणि त्यामुळे हे मोठे विषय आम्ही संपादन करू शकलो यासाठी आम्ही विविध उपक्रम राबवलो जसे की व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप वर्षभर अतिशय ठेवला ज्यावेळेला विद्यार्थ्यांचे सर्व पेपर चालू होते त्यावेळेला दररोजचे मार्क आम्ही या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत होतो त्यामुळे प्रत्येक पालकाला आपल्या विद्यार्थ्याची प्रगती अथवा अधोगती घरी बसून समजत होती त्यामुळे तेही प्रयत्न करत होते त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला आठवड्यातून एकदा आम्ही फोन करायचो आणि फोनवर प्रत्येक विद्यार्थी सकस आहार घेतोय का वेळेवर घरचा अभ्यास करतोय का याची विचारणा करायचो वर्षभर आम्ही बाहेरचे पदार्थ विद्यार्थ्यांचे पूर्णपणे बंद केले होते आणि सकस आहाराचाच अभ्यास धरला होता आमचे प्रत्येक विद्यार्थी दररोज पाच मिनिट मेडिटेशन आणि दहा मिनिटाचा व्यायाम करायचो त्यामुळे विद्यार्थी वर्षभर निरोगी राहिले आणि हे मोठे यश आम्ही संपादन करू शकलो मंजिले उन्ही को मिलती है जिनके सपनों में जान होती है पंखों से कुछ नहीं होता हौसलों से उडान होती है शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उज्ज्वल यश कसं मिळवलं याविषयी बोलत आहे जिल्हा परिषद प्राथमिक मुलींच्या शाळेची शिष्यवृत्तीधारक विद्यार्थिनी वेदिका ढवळे माझे नाव वेदिका गणेश ढवळे माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची म्हणून येथे इयत्ता पाचवी मध्ये मी शिष्यवृत्ती धारक झालेली आहे श्रीमती उर्मिला टेकर मॅडम यांनी अभ्यासाबरोबरच आहार आणि आरोग्य या, यांच्याकडे लक्ष देण्यासाठी पालकांशी वेळोवेळी संवाद साधला श्रीमती सुनीता क्षीरसागर मॅडम यांनी पाठण पाठांतराची तयारी पक्की करून घेतली व श्रीमती उर्मिला टेकर मॅडम यांनी भाषा गणित इंग्रजी बुद्धिमत्ता या यांच्या सोप्या पद्धतीने व अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले गुरुविन कोण दाखविल वाट आयुष्याचा पथ हा दुर्गम अवघड डोंगर घाट शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्याचे पालक निलिमा जाधव मुलाच्या यशाविषयी बोलताना शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करतात प्रोटीनचा वापर करावा आहार कसा चौरस ठेवावा हेही त्यांनी सांगितले घरात अभ्यासाचे वातावरण ठेवण्यासाठी टीव्हीचा कवी वापर मुलांकडे वा वैयक्तिक लक्ष द्यावे हे मार्गदर्शन त्यांनी केले ह्या दोघी महिला शिक्षिका असताना त्यांनी एकही रजा काढली नाही आणि सुट्टीच्या दिवशीही सणाच्या दिवशीही त्या ता तास घेत असायच्या त्यांच्या या कष्टाचे फलित म्हणजे नऊ मुले शिष्यवृत्ती धारक झाले खरंच मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद मोडणीमच्या दोन्ही जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षांमध्ये मागील तीन वर्षांपासून यशाची उज्ज्वल परंपरा निर्माण केली आहे त्याबद्दल दोन्ही मुख्याध्यापकांना सार्थ अभिमान वाटतो शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शाळा नंबर त्या नऊ विद्यार्थी पात्र शिष्यवृत्ती धारक झाले जिल्ह्याच्या यादीमध्ये असताना राज्याच्या यादीत सुद्धा एक विद्यार्थी आलेला आहे श्रीमती सारिका गारुडे आणि वृषाली भोसले मॅडम यांच्या प्र परिश्रमातून आणि विद्यार्थ्याच्या कष्टातून हे यश मिळालेलं आहे भविष्यातील या यशासाठी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा आमच्या शाळेने इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तेवीस मुली परीक्षेला बसवलेल्या होत्या तेवीस पैकी तेवीस मुली शिष्यवृत्ती पात्र झालेल्या आहेत त्यापैकी दहा मुली शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत सुनीता या आ, हे मिशन स्कॉलरशिपच्या प्रवासात अनेकांकडून अनमोल मार्गदर्शन व प्रेरणा यामुळे मिशनची वाटचाल योग्य दिशेने सुनिश्चित झाली त्यांचा उल्लेख करणं क्रम प्राप्त ठरत या यशासाठी माडा तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी यादव साहेब मोडणीम केंद्राचे केंद्रप्रमुख ढाले साहेब मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक मोकाशी मुकाशी सर मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक सावंत सर दोन्ही शाळेचे सर्व शिक्षक स्टाफ दोन्ही शाळेचे शाळे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सर्व सदस्य यांची आम्हाला खूप प्रेरणा मिळाली त्याचबरोबर थोरा सर ढोबळे सर शिंदे मॅडम यांचे आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन मिळाले त्यामुळेच हे यश संपादन करू शकलो नेतृत्व करणं म्हणजे इतरांवर अधिकार गाजवणे नव्हे तर इतरांना योग्य दिशा दाखवणे आहे मिशन स्कॉलरशिपच्या प्रवासात माढा तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी विकास यादव साहेब यांनी आयोजित केलेल्या शिष्यवृत्ती कार्यशाळेचा लाभ फक्त मोडणीम शाळेलाच नाही त्यातील अनेक शाळांना झाला विकास यादव प्रभारी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती कुरडवाडी तालुका मांडा जिल्हा परिषद सोलापूरच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय मनीषा आव्हाळे मॅडम त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय कादर शेख साईब यांच्या संकल्पनेतून सुरू असलेला बेस्ट प्रॅक्टिसेस हा उपक्रमाअंतर्गत आज आपण मिशन स्कॉलरशिप अंतर्गत मोडणीम केंद्र आणि मोडणीम शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या घवघवीत यशाच्याबद्दलचं सादरीकरण पाहत आहोत मला अभिमान आहे की ज्या शाळेमध्ये मी वाढलो ज्या शाळेमध्ये मी शिकलो ज्या मातीमध्ये मी वाढलो अशा मोडणीम शाळेच्या सर्व शिक्षकांनी घेतलेल्या कष्टामुळं आज मोडणीम शाळा ही मिशन स्कॉलरशिप अंतर्गत अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करते कोरोनानंतर ज्यावेळेस शाळा सुरू झाल्या त्यावेळेस या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं यश लक्षात यावं किंवा महत्त्व लक्षात यावं या दृष्टीनं या केंद्राचे माजी केंद्रप्रमुख रामकृष्ण केल्यास त्यांनी मिशन स्कॉलरशिप हा उपक्रम हाती घेतला आणि या उपक्रमांतर्गत त्यांनी केंद्रातील सर्व शाळांना स्कॉलरशिपचं महत्व पटवून देऊन जास्तीत जास्त विद्यार्थी हे स्कॉलरशिपला बसतील आणि पात्र ठरतील अशा पद्धतीने तयारी करून घेतली उपक्रम फक्त मोठी केंद्रासाठीच चालू न ठेवता तो तालुक्यासाठी चालू ठेवावा ह्या उद्देशाने बावीस तेवीस साली ज्यावेळेस मी माढा गट शिक्षणाधिकारी म्हणून चार्ज स्वीकारला त्यावेळेस लगेच जुलै महिन्यामध्ये आपण तालुक्यातील सर्व शिक्षकांची जे पाचवीला आणि आठवीला शिकवतात त्यांची कार्यशाळा घेतली आणि त्या कार्यशाळे अंतर्गत ज्या शिक्षकांचे जास्तीत जास्त विद्यार्थी स्कॉलरशिप लागलेले होते अशा शिक्षकांनी सर्व शिक्षकांना मार्गदर्शन केलं त्याचबरोबर वर्षभरामध्ये अशाच प्रकारच्या मी चार कार्यशाळा घेतल्या त्याचा परिणाम असा झाला की बावीस तेवीस मध्ये केवळ वीस शाळांतील पंचावन्न विद्यार्थी होते तर या वर्षी जे पंच्याहत्तर विद्यार्थी लागलेले त्या शाळांची संख्या मात्र तीस आहे त्याचबरोबर आठवीच्या रिझल्ट मध्ये बावीस तेवीसला ला तेरा शाळातील सदतीस विद्यार्थी होते मात्र यावर्षी तेवीस चोवीसच्या रिझल्टमध्ये एकवीस शाळातील छप्पन्न विद्यार्थी आहे आणि नवोदयाच्या बाबतीमध्ये बावीस तेवीसला तीन शाळातील पाच विद्यार्थी होते मात्र आता नव्वदला आठ शाळातील तेरा विद्यार्थी नवोदयासाठी ते पात्र ठरले अभिमान मोडणीम शाळेचा अशा पद्धतीनं वाटतो की मोहिणीम शाळेचा जर आपण आलेम पाहिला तर या तीन वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं दिसून आलेलं आहे याही वर्षी एकाच मधील तब्बल एकोणीस विद्यार्थी हे शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेले आणि नवोदयासाठी तीन विद्यार्थी पात्र ठरले आहेत म्हणजे एकाच प्रिमायसिस मधील एवढे विद्यार्थी पात्र ठरणारे तालुक्यातील एकूण शाळा आहे आणि म्हणून मला त्याचा खूप अभिमान आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो की विद्यार्थ्यांचं भवितव्य

व नवोदय विद्यालय पोखरापूर साठी विद्यार्थ्यांचा शिक्षणाधिकारी श्री कादर शेख साहेब उपशिक्षणाधिकारी रुपाली भावसार मॅडम उपशिक्षणाधिकारी संजय जावीर साहेब मुख्यालयाचे अधिकारी हरीश राऊत साहेब माढा तालुक्याचे गट विकास यादव साहेब यांनी दोन्ही शाळेला भेट देऊन सत्कार केला व शुभेच्छा दिल्या सत्कार प्रसंगी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचे पालक यांनी सादर केलेली स्वरचित कविता जिल्हा परिषद शाळांच्या गुणवत्तेविषयी सामान्य जनतेची असलेल्या माझी शाळा जिल्हा परिषद शाळा येथे भरतो ज्ञानवंतांचा कुंभ मेळा माझी शाळा जिल्हा परिषद शाळा येथे पिकवला जातो विद्येचा मेळा सर्वसामान्यांची शाळा जिल्हा परिषद शाळा येथे लागतो मुलांना शिक्षणा झाला शिरुद्दीन दलितांची शाळा येथे पिकवला जातो ज्ञानाचा मळा जिल्हा परिषद शाळेत शिक्षक असतात ज्ञानाचे भांडार विद्यार्थ्यांना देतात पाहिजे तसा आकार जिल्हा परिषद शाळेत नसते शिक्षणाची कधीच कमी जिल्हा परिषद शाळा तिथे शिक्षणाची हमी माझी शाळा जिल्हा परिषद शाळा येथे भरतो ज्ञानवंतांचा कुंभ मेळा धन्यवाद